अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील मेथॉडिस्ट चर्च या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज मेथॉडिस्ट चर्चचा पासष्टवा वर्धापन दिवस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या चर्चचे अ, पास्टर प्रशांत चांदोरीकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत. आज जो या ठिकाणी वर्धापन दिवस साजरा झाला याबद्दल काय सांगणार?
परमेश्वराच्या पवित्र नावाला मी धन्यवाद देतो. मेथडिस्ट चर्च वजिराबाद नांदेड या मंडळीचा पाळक या नात्याने आणि नांदेड डिस्ट्रिक्टचा डी एस या नात्याने देखील मी देवाला धन्यवाद देतो यासाठी की पासष्टाव्या चर्च वर्धापन दिनाच्या या सोहळ्यामध्ये, या विशेष भक्तीमध्ये मला सहभागी होता आलं, लीड करता आलं आणि अतिशय उत्साहाने आमच्या मंडळीने, सर्व ऑर्गनायझेशनने, पास्टरेट कमिटी कॉन्फरन्सने अतिशय मोलाचा सहभाग यामध्ये दिला आणि गेली पासष्ट वर्षे या मंदिरामध्ये ही मंडळी प्रभू परमेश्वराची सेवा कार्य करत आहे. केवळ आध्यात्मिकरित्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्या देखील आणि समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचून वेगवेगळ्या माध्यमातून प्रभू येशूची प्रीती ही इतरांसमोर पोहोचवण्याचा प्रयत्न आणि प्रार्थनापूर्वक सेवा भक्ती करत आहे. त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आणि या चर्चची स्थापना वास्तविक पाहता इतिहास ऐकल्यानंतर असं लक्षात आमच्या येतं की एकोणीसशे चौदा साली या नांदेड शहरामध्ये या मेथडिस्ट चर्चची स्थापना झाली आणि स्थापनेनंतर एकोणीसशे साठ साली मग चर्च इमारत मंदिर अशा रीतीने या ठिकाणी उदयास आलं. जवळजवळ एकशे अकरा वर्ष पासून या नांदेड शहरामध्ये, ज्याला पूर्वी नंदीग्राम असंही बोललं जातं, तर या शहरामध्ये ही मंडळी अतिशय शून्यातून उभी राहत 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 आज एका विशिष्ट सन्मानित आशीर्वादामध्ये वाढलेली आहे. आणि मी आशा करतो येणाऱ्या दिवसांमध्ये उत्तम सेवा, उत्तम कार्य धार्मिकरित्या, आध्यात्मिकरित्या, सामाजिकरित्या आणि या देशाचे एक नागरिक, जागरूक नागरिक या नात्याने आम्ही सर्वजण देवाचं गौरव करत राहू आणि जी काही प्रीती प्रभू येशूने आम्हावर केली ती प्रीती आम्ही इतरांपर्यंत पोहोचवत राहू. देवाला धन्यवाद.
यापुढे आज वर्धापन दिनानिमित्त चार दिवस जे कार्यक्रमाचं आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार, जेणेकरून अ, जनता आपल्या या कार्यक्रमात सहभागी होईल?
येत्या दोन तारखेला प्रभू भोजनाचा रविवार आहे, जो रेग्युलर वर्शिप आहे, परंतु हंगामाचा सण दरवर्षाप्रमाणे भक्तीनंतर ठेवण्यात आलेला आहे. परमेश्वराने वर्षभर आम्हाला जे आशीर्वाद दिले त्यामधून परमेश्वराच्या चरणापाशी वेगवेगळ्या माध्यमातून अर्पणे आणणं आणि त्या अर्पणांना ऑक्शनच्या रीतीने पुन्हा प्रभूच्या नावामध्ये आपण विकत घेणं आणि जो काही त्यातून उत्पन्न येईल ते परमेश्वराच्या दान भांडारामध्ये अर्पण करणं, या माध्यमातून प्रभूची सेवा करण्याचा हा एक माध्यम येत्या दोन तारखेला आम्हाला मिळत आहे. त्याबद्दल देवाला धन्यवाद असो.
आणि येत्या सात तारखेला अ, शनिवारी चर्चमध्ये फॅमिली सेमिनार आयोजित केलेला आहे कुटुंबाकरिता, की फलदायी ख्रिस्ती जीवन कशा रीतीने आम्ही जगावं किंवा फलदायी ख्रिस्ती जीवन कशाला म्हटलं जाईल. अशा रीतीने आमचे प्रमुख वक्ते अ, मिसेस रेव्हरेंट पर्सिस पीटर आणि रेव्हरेंट अ, विनले पीटर साहेब जबलपूरवरून आम्हामध्ये येत आहेत उभयता. त्यांचं मार्गदर्शन सात तारखेला लाभणार आहे. आणि सोबतच आठ तारखेला अ, शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये संजीवनाची सभा रात्री सात ते दहा दरम्यान ठेवलेली आहे. तिथेही या उभयतांच्या माध्यमातून देवाच्या वचनाची सेवा होईल आणि प- मंडळीच्या माध्यमातून, इव्हॅन्जलिकल अँड मिशन कमिटीच्या माध्यमातून हे कार्यक्रम ऑर्गनाईज केलं गेलेला आहे. अशा रीतीने या सर्व अ, आठवड्याभराचा हा कार्यक्रम आहे. तेव्हा मी धन्यवाद देतो पास्टरेट कमिटी कॉन्फरन्सला, सर्व ऑर्गनायझेशनला आणि विशेषतः आमच्या ज्या संस्थेशी आम्ही संलग्न आहोत, निगडीत आहोत, Mumbai Regional Conference Methodist Church in India, या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे आणि आदरणीय बिशप साहेबांपासून सर्व एक्झिक्युटिव्ह बोर्डचे देखील मी मनापासून आभार मानतो. आणि पत्रकार बंधू, तुम्ही इथे आलात, आम्हाला वेळ दिलात आणि मोलाचं सहकार्य केलं आणि जे काही आम्हाकडून अ, मंडळीपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवता येईल त्या गोष्टी पोहोचवण्यासाठी तुम्ही आपला वेळ दिलात. प्रभू तुमच्या कार्याला यश देवो. तुमच्याही मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी आपण नांदेड शहरामध्ये आहोत आणि नांदेड शहरातील मेथॉडिस्ट चर्चचा या ठिकाणी पासष्टवा वर्धापन दिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.